सांगलीतला संघर्ष आता अधिकच वाढणार असं दिसतंय. इस्लामपूर वाळवा मतदारसंघावर विशेष लक्ष राहणार आहे असा इशाराच खासदार विशाल पाटील यांनी जयंत पाटलांना दिलाय. राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांच्या मतदारसंघातल्या कसबे डिग्रज इथे आयोजित सत्कार समारंभावेळी विशाल पाटलांसह आमदार विश्वजित कदम उपस्थित होते. यावेळी विश्वजित कदम यांनी इस्लामपूर वाळवा मतदारसंघात 10 पटीनं लक्ष देणार असं म्हणत जयंत पाटलांना अप्रत्यक्ष आव्हान दिलंय.
यांची प्रचंड अशा बहुमताने या ठिकाणी निवड झाली. करण्यासाठी मी विनंती करीत आहे. सन्मानित.
हा मतदारसंघ आपला जरी नसला तर ह्या परिसरातील सगळी कामं करायची जबाबदारी ही माजी खासदार म्हणून राहणार. Congress पक्षाला आम्ही दिल्लीत पाठिंबा दिला असला तरी शेवटी आपण अपक्ष आहे. ह्या मतदारसंघात खास लक्ष आज आपण खासदार म्हणून निवडून आल्याने माझं राहणार की या ठिकाणी तुम्हाला सगळ्यांना मी आवर्जून सांगू इच्छितो, आम्ही जेव्हा निर्णय घेतो तर आम्ही सरळ निर्णय घेतो, आत एक होणार नाही. जे तोंडावर आहे ते मनात आहे, ते तोंडावर आमचं असते आणि ते तुम्हाला पुढच्या काळात बघायला मिळेल की आपल्याला ह्या ठिकाणी ताकदीनं नवीन निर्णय घ्यावा लागणार आहे.
एक मनाचा मोठेपणा आहे. आज छाती ठोकपणे केवळ सांगलीत नाही, maharashtra त पुढे सांगतात की त्यांच्या विजयामध्ये विश्वजित कदम आणि सांगलीकरांचा मोठा सिंहाचा वाटा आहे. म्हणून तुम्हाला या ठिकाणी मी निश्चितपणे सांगतो की विशाल पाटील आणि विश्वजित कदम आम्ही आमच्या पाठीशी खंबीरपणे उभे असणाऱ्या ज्येष्ठ बहिणी, आम्ही तुमच्या पाठीशी खंबीरपणे उभे आहोत. या कसबे डिग्रजवर जेवढं लक्ष आमचं नव्हतं त्याच्या 10 पटीने येणाऱ्या काळात आम्ही लक्ष देऊ.
Zee 24 Taas.